अकोल्याचे जिल्हाधिकारी जी श्रीकांत काल अकोल्यात त्यांची गाडी स्वतः चालवत होते आणि त्यांच्या मागे आयटीत बसलेली ही व्यक्ती होती त्यांचे शासकीय वाहन चालक दिगंबर ठक. 33 वर्ष 18 वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांचे वाहन चालक म्हणून सेवा केल्यानंतर ठक काल सेवानिवृत्त झाले. यावेळी त्यांचा योग्य सन्मान करण्यासाठी खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनीच पुढाकार घेतला आणि काही वेळासाठी आपल्या भूमिकांची अदलाबदल केली. यानंतर झालेल्या सेवानिवृत्ती समारंभात जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सहकुटुंब सन्मानित केलं. यावेळी लाल दिवा असलेली चांदीची गाडी त्यांना भेट म्हणून देण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला हा सन्मान पाहून ठक पुरते गहिवरून गेलेत.
तर मागं बसल्यानंतर असं वाटायचं की खरोखर मागं म्हणजे आता आम्ही वाहन चालक म्हणून काम करतो, पण समोरच्या सीटवर आणि मागच्या सीटवर खूप मोठा फरक आहे. आणि मागं बसल्यानंतर असं वाटून राहिलं की नाही, काहीतरी आहे आपण <laughs> त्याच्याच्यानं खूप मोठं हे झालं.
जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनीही आपलं सारथ्य करणाऱ्या सहकाऱ्याचा सन्मान करून आपल्याला आनंद मिळाल्याचं सांगितलंय.
एखादी मोठा तहसीलदार सेवानिवृत्त झाला, जिल्हाधिकारी निरोप समारंभ मोठ्या प्रमाणात होत असतं, परंतु एका अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेल्या कर्मचारीच्या सुद्धा त्यांचा मनाप्रमाणे, मनातल्यापेक्षा जास्त प्रमाणे आपण कशा पद्धतीने निरोप देतो, हे अशा पद्धतीने निरोप दिला पाहिजे.
जी श्रीकांत यांचं हे कृत्य शासकीय नियमांच्या चौकटीबाहेर न पडणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांसाठी आदर्शवत ठरलंय. हा आदर्श इतरांनीही घेतल्यास लोकाभिमुख प्रशासनाचं स्वप्न नक्कीच पूर्ण होऊ शकेल. Kundan Jadhav, Ibnlokmat, Akola.